अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, ती म्हणजे स्वामी प्रकट दिनानिमित्त तारक मंत्राचं अनुष्ठान आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्वामींचा प्रकट दिन 31 मार्च 2025, वार आहे सोमवार, या दिवशी आहे. स्वामी जयंतीनिमित्त आपल्याला ही छोटीशी सेवा जी आहे ती सुरू करायची आहे. तर आपण 11 दिवसाचं, 21 दिवसाचं अनुष्ठान कशा प्रकारे करू शकतो? बघा, स्वामींच्या प्रकट दिनासाठी थोडेच दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे 11 दिवसाचं अनुष्ठान तुम्ही करू शकता. पण स्वामींच्या प्रकट दिनाच्या नंतर देखील तुम्ही ही जी सेवा आहे ती कंटिन्यू करू शकता. त्यामुळे 11 दिवसाचं, 21 दिवसाचं अनुष्ठान आपण कशा प्रकारे करू शकतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा, तारक मंत्राच्या नावातच आहे तारणारा. हा मंत्र म्हणजे स्वामींचा त्यांच्या भक्तांना दिलेला आशीर्वादच आहे. या मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे. आपण नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठण कसे करावे याची माहिती मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राची संकल्पयुक्त सेवा कशी करावी, त्याचे नियम काय आहेत हे जाणून घेणार आहोत. तुमच्या खूप जटिल समस्या आहेत ज्या काही करून सुटत नाही आहेत तुम्हाला किंवा घरामध्ये कोणालाही दीर्घ आजारपण असेल किंवा मग शिक्षणामध्ये अडथळे येत असतील, घरामध्ये भांडण तंटे होत असतील, खूप कष्ट करून देखील तुमच्या व्यवसायामध्ये जर नीट प्रगती होत नसेल किंवा मग नोकरी मिळत नसेल, यावर अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान करणं. बघा, आता जर प्रकट दिनापर्यंत तुम्हाला जर ही सेवा करणं शक्य नसेल, काही अडचणी असेल, कुठे बाहेर जायचं असेल तुम्हाला, तर नंतर देखील तुम्ही ही सेवा जी आहे ती करून बघा आणि अनुभव घ्या. तारक मंत्राच्या या अनुष्ठानामुळे तुम्हाला तुमच्या समस्येमधून 100% मार्ग मिळेल. संकल्पयुक्त सेवा करणं म्हणजे काय, तर एखादी सेवा हाती घेतल्यानंतर ती ठरलेल्या वेळी, ठरलेल्या जागी, ठरलेल्या प्रमाणामध्ये करणं, त्यात बाधा अडथळा न आणणं, सेवामध्येच न थांबवणं आणि ठरलेल्या दिवसांमध्ये सेवा पूर्ण करणं म्हणजेच संकल्पयुक्त सेवा. स्वामींची कोणती संकल्पयुक्त सेवा म्हणजे आपण स्वामींना दिलेलं स्वामींच्या सेवेचं वचनच असतं. संकल्पयुक्त सेवा केल्याने आपण आपल्या सेवेशी प्रामाणिक राहतो आणि आपण नियम पाळून सेवा करतो. त्यामुळे अशी सेवा जी आहे ती लवकरात लवकर फलद्रूप होते. आता जर तुम्ही प्रकट दिनापर्यंत तारक मंत्राची संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामींच्या जवळच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन एक नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जावं आणि तिथे त्यांना अर्पण करावे. आणि मी इतके इतके दिवस तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे, माझा हा हा प्रश्न सुटावा, आपण मला यातून मार्ग काढून द्यावा यासाठी करणार आहे, तर आपण निर्विघ्नपणे माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी अशी हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि महाराजांना मुजरा देखील करायचा आहे.
जर तुमच्या घराच्या जवळपास स्वामींचा मठ किंवा मंदिर नसेल तर मग घरातीलच फोटोच्या समोर किंवा मूर्तीच्या समोर तुम्ही नारळ, फूल आणि खडीसाखर ठेवून स्वामींना प्रार्थना करायची आहे. बघा, स्वामींची कुठचीही सेवा सुरू करण्यापूर्वी घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. जर नसेल तर छोटा तरी फोटो जो आहे तो तुम्ही घेऊन या आणि मग सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. तारक मंत्राचं अनुष्ठान करताना कोणतीही पूजा मांडणी करायची गरज नाही आणि सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तर संकल्प घेताना आपल्या उजव्या तळहातामध्ये थोडं पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षता घ्यायच्या आणि आपलं नाव गोत्र सांगून आपण तारक मंत्राची ही सेवा किती दिवसासाठी करणार आहोत हे बोलायचं आहे. जसं की 11 दिवसासाठी, 21, 51 किंवा 108 दिवसासाठी आपण ही सेवा करणार आहोत आणि आपला कोणता प्रश्न मार्गी लागावा यासाठी आपण ही सेवा करणार आहोत हे बोलायचं आहे. आणि महाराजांनी ही सेवा आपल्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी व मला ह्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवावा. आपल्याला महाराजांना ही प्रार्थना करायची आहे आणि नंतर हे जे पाणी आहे ते एखाद्या तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि नंतर तुम्ही हे पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये विसर्जित करू शकता. त्याचप्रमाणे बघा, ही सेवा करताना कोणतीही एकच वेळ आपल्याला ठरवायची आहे. म्हणजे तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा करू शकता. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून आपल्याला दिवसभरात कधीही तुम्ही ही सेवा जी आहे ती करू शकता, पण एकच वेळ ठरवायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी सेवा आपल्याला करायची आहे. आणि ही सेवा करताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. जर तुम्हाला खाली मांडी घालून बसणं शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर देखील आसन घेऊन बसू शकता, तसंही चालेल. पण स्वामींच्या फोटोसमोर बसूनच म्हणजे स्वामींच्या सान्निध्यामध्येच आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. आता हे अनुष्ठान आपण कोणत्या पद्धतीने करू शकतो, तर एक शुद्ध पाण्याने भरलेला पेला किंवा ग्लास आपल्यासमोर ठेवायचा आहे आणि त्यावर आपला उजवा हात ठेवून आपण तारक मंत्राच्या पठणाला सुरुवात करायची आहे. आपला मंत्र पूर्णपणे 11 वेळा, 21 वेळा, जितका वेळा तुम्ही म्हणणार आहात तेवढ्या वेळा बोलून पूर्ण होईपर्यंत पेल्यावरचा किंवा ग्लासवरचा हात आपल्याला उचलायचा नाही आहे. संपूर्ण म्हणजे 11 वेळा, 21 वेळा बोलून झाल्यानंतरच आपल्याला हात उचलायचा आहे. मग हे जे अभिमंत्रित तीर्थ आहे ते तुम्ही प्यायचं आहे आणि घरातील इतर सदस्यांना देखील पिण्यासाठी द्यायचं आहे. आता इथे बघा, घरातील कोणी सदस्य जर हे तीर्थ घेण्यासाठी नकार देत असेल तर तुम्ही त्यांच्या शाकाहारी जेवणामधून तुम्हाला त्यांना देऊ शकता किंवा मग त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही त्यांना देऊ शकता. पण हे तीर्थ वाया जाणार नाही याची काळजी घ्या. आता तारक मंत्राचं पठण करत असताना पाणीच घेऊन बसणं का आवश्यक आहे किंवा पाण्यावर हात ठेवून बसणं का आवश्यक आहे? तर बघा, पाणी हे सर्व प्रकारच्या ऊर्जा, सर्व प्रकारच्या लहरी स्वतःमध्ये शोषून घेत असतं. तारक मंत्राचं जेव्हा पठण आपण करत असतो तेव्हा सकारात्मक लहरी निर्माण होत असतात आणि ह्या लहरी या पाण्यामध्ये शोषल्या जातात. त्यामुळे म्हणजे पठणामुळे अभिमंत्रित झालेलं हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील शिंपडू शकता. म्हणजे टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये तुम्ही शिंपडू शकता. यामुळे घरात देखील सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढीस लागते.
आता संकल्पयुक्त सेवा करत असल्यामुळे मांसाहार किंवा मग मद्यपान किंवा इतर कोणतं व्यसन जर असेल तर ते संपूर्णपणे बंद करावं. त्याचप्रमाणे परान्न घेऊ नये. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं जेवण किंवा मग हॉटेलमधलं बाहेरचं खाणं, कारण परान्न खाल्ल्यामुळे बरेचदा दोष आपल्याला लागत असतात. कारण बघा, जेव्हा पण एखादी व्यक्ती जेवण बनवत असते तेव्हा तिच्या मनातील जे काही पॉझिटिव्ह व निगेटिव्ह असे दोन्ही विचार त्या जेवणामध्ये उतरतात. आणि जर एखाद्या व्यक्तीने निगेटिव्ह विचाराने जेवण बनवलं असेल आणि असं जेवण जेव्हा आपण जेवतो त्यावेळेला त्या जेवणातील जे काही नकारात्मक विचार असतात ते आपल्यात येऊ शकतात आणि आपल्यासही ते दोष लागतात व आपल्या सेवेमध्ये त्यामुळे बाधा निर्माण होऊ शकते. जसं की सेवा करताना कंटाळा येणं किंवा मग आळस येणं किंवा सेवा करण्यास मन न लागणं, चिडचिड होणं, अशा बाधा आपल्या सेवेमध्ये निर्माण होऊ शकतात. पण जर तुम्हाला नोकरीमुळे किंवा मग शिक्षणामुळे बाहेरचं खाणं खावंच लागत असेल तर अशा वेळेस 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण त्या जेवणावरती करावं आणि त्यानंतर मग तुम्ही जेवण जे आहे ते घेऊ शकता. त्यामुळे अडचणींमधून जर तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडायचं असेल तर थोडासा त्याग करून जर तुम्ही काही नियमांचं पालन केलं तर ते तुमच्यासाठीच चांगलं आहे. त्याचप्रमाणे बघा, तारक मंत्राच्या अनुष्ठानाचं असं काही खास उद्यापन नसतं, पण जर तुमची इच्छा असेल तर तुमचं अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करू शकता आणि ज्या दिवशी तुमचं हे अनुष्ठान संपेल त्या दिवशी तुम्ही महाराजांसाठी काहीतरी गोडधोडाचं जेवण नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही हे 11 किंवा 21 दिवसाचं अनुष्ठान करू शकता. जर तुम्हाला फक्त महाराजांची सेवा म्हणून करायची असेल तर तसंही तुम्ही करू शकता. पण तुम्ही जर प्रकट दिनापर्यंत संकल्पयुक्त अनुष्ठान करणार असाल तर प्रकट दिनाच्या दिवशी ही सेवा जी आहे ती तुम्हाला स्वामींच्या चरणी रुजू करायची आहे. सेवा रुजू करायची म्हणजे काय, तर बघा, प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला खडीसाखर, नारळ, फूल आणि यथाशक्ती दक्षिणा घेऊन स्वामींच्या मठात किंवा मंदिरात जायचं आहे आणि हे सर्व त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि त्यांनी ही सेवा आपल्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली याबद्दल त्यांचे आभार मानायचे आहेत. आता तुमची ही संकल्पयुक्त सेवा प्रकट दिनापर्यंत पूर्ण झाली नाही, काही अडचणींमुळे जर पुढे गेली तर काही हरकत नाही, तुम्ही नंतरसुद्धा ही सेवा पूर्ण करून महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. बघा, स्वामी आपले गुरु आहेत आणि आपण त्यांचे शिष्य आहोत. स्वामी आपल्याला भरपूर काही देत असतात. भक्तांच्या प्रत्येक हाकेला ते धावून येतात. त्यांच्या उपकारांची परतफेड आपण कधीच करू शकत नाही. त्यामुळे आपल्याकडे ही सुवर्ण संधी आहे त्यांच्या प्रकट दिनी त्यांना गुरुदक्षिणा देण्याची. तारक मंत्राच्या या अनुष्ठानाची जी सेवा आहे ती प्रकट दिनापर्यंत करा आणि अनुभव घ्या. तुम्हाला तुमच्या समस्यांमधून, अडचणींमधून नक्कीच मार्ग मिळेल. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.